करत आहोत.
नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. बीड जिल्ह्यातलं गुन्हेगारी विश्व जे आता कुठेतरी संपुष्टात यायला हवं, यासाठी काल बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी कठोरात कठोर पावलं उचलली जातील असं म्हटलंय. अर्थात सोळा मे रोजी जी लिंबुटा या गावातील शिवराज दिवटे या तरुणाला बेदम अमानुष मारहाण करण्यात आली, त्या प्रकरणी एस पी नवनीत कावत यांनी आता अतिशय कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. शिवाय त्या संदर्भात ते ॲक्शन मोडवर देखील आलेले आहेत. या प्रकरणात सात जणांना अटक देखील करण्यात आली. उर्वरित आणखी जे काही आरोपी आहेत त्यांचा कसून शोध सुरू आहे. यातले दोन अल्पवयीन आहेत, त्यांना बाल निरीक्षण सुधारगृहात पाठवण्यात आलंय, तर पाच जणांची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली होती. पण आता या शिवराज दिवटे प्रकरणामध्ये एक नवीनच ट्विस्ट समोर आलाय. शिवराज दिवटे याला ज्या दहा ते बारा टोळक्यांनी मारहाण केली त्या टोळक्यांपैकी जो त्यांचा म्होरक्या आहे Samadhan Munde याला शिवराज दिवटे याच्या आधी जलालपूर गावात मारहाण झाली होती आणि तशी तक्रार त्याच्या आईनं पोलीस ठाण्यात केली आहे. आणि माझं लाईव्ह यावरच आहे. शिवराजला मारहाण करणाऱ्या समाधाननं पण खाल्लेला मार, जलालपुरात मारलं, आईची तक्रार. शिवराज दिवटे हा लिंबुटा गावचा, मुळात तो शिकायला होता लातूरला, दोन वर्ष झाली तो तिकडे शिकतोय. तो लिंबुटा या त्याच्या गावी आला होता आणि त्यानंतर तो त्याच्या मित्रासोबत जयराम मुंडे नावाच्या, जयदीप मुंडे नावाच्या याच्यासोबत तो जलालपूरला गेला होता. त्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाप्रसादाचं जेवण होतं, ते महाप्रसादाचं जेवण झालं. त्यानंतर त्या ठिकाणी जे Samadhan Munde आणि त्याचे मित्र किंवा त्याची जी टोळी त्या ठिकाणी गेली होती त्यांच्यात आणि जलालपूरमधल्या ग्रामस्थांमध्ये काही वाद झाला. हा वाद सुरू असताना शिवराज दिवटे त्या ठिकाणी उपस्थित होता, पण बाजूला उभा होता असं त्याचं आणि त्याच्या वडिलांचं म्हणणं आहे. याच वेळी त्या टोळीनं शिवराज दिवटे याचा चेहरा लक्षात ठेवला आणि नंतर तो जेव्हा त्याच्या मित्रासोबत परळीतल्या पेट्रोल पंपाजवळ पोहोचला आणि मित्र त्याला सोडून निघून गेला, त्यानंतर त्याला अडवण्यात आलं, त्याला उचलण्यात आलं, गाडीवर बसवण्यात आलं आणि मग परळीपासून काही अंतरावर असलेल्या टोकवाडी या परिसरातील रत्नेश्वर टेकडीवर नेऊन त्याला अमानुष मारहाण करण्यात आली. त्यावेळी त्याला मारताना जणू काही संतोष देशमुख यांना सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळीनं जसं मारलं होतं तसंच काहीसं त्या ठिकाणी दिसलं, पाहायला मिळालं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात देखील त्यांना मारताना मारतानाचे व्हिडिओ व्हायरल करण्यात आले. अगदी त्याच प्रमाणे या शिवराज दिवटे मारहाण प्रकरणात देखील शिवराज दिवटे याला मारतानाचे व्हिडिओ व्हायरल करण्यात आले. आता यावेळी त्याला काठीनं, लाताबुक्क्यांनी, बेल्टच्या साह्यानं, बांबूनं मारण्यात आलं. इतकंच नव्हे तर त्याला एक दोन तीन जणांच्या पाया देखील पडायला लावलं. त्यावेळी तो सांगतोय की मी या मारहाणीत नव्हतो, मी फक्त बाजूला उभा होतो वगैरे, तो काय बोलतोय ते. पण यावेळी मात्र तुझा समाध संतोष देशमुख पार्ट टू करू, तुला आता खलासच करू, तुला आता सोडणार नाही असं त्या व्हिडिओत बोलताना दिसतंय. त्यावेळी त्याला मारताना Samadhan Munde आणि त्याची सगळी गँग होती. त्यामध्ये आदित्य मुंडे, सचिन मुंडे, रोहित मुंडे, आणखी बाकीची काही चार पाच नाव आहेत, ही एवढे सगळे होते. आता यातले काही जण अटक झालेले आहेत, काही जण फरार आहेत. पण या प्रकरणामध्ये जेव्हा त्याला मारहाण केली जात होती, या मारहाणीच्या वेळी जो केस लांब असलेला पोरगा दिसतोय, Samadhan Munde म्हणून त्याचं नाव आहे, हा Samadhan Munde याला देखील त्याच जलालपूर गावामध्ये शिवराज दिवटे याला मारण्यापूर्वी मारहाण झाली होती अशी तक्रार त्याची आई Chhaya Munde यांनी परळी पोलीस ठाण्यात केली आहे. त्यामुळे एक नवीनच ट्विस्ट आता याच्यातून बाहेर आलाय. Samadhan Munde याला मारहाण होतानाचा व्हिडिओ देखील रविवारी सोशल मीडियावर व्हायरल झाला. यावेळी काही जण त्याचे केस पकडून त्याला काठीनं वगैरे किंवा त्याची आई म्हणते त्याप्रमाणे बेल्टनं, लाथाबुक्क्यांनी मारहाण झाली. त्यावेळी त्याला मारणारी सगळी मोठी माणसं होती आणि तिथे हा शिवराज दिवटे उपस्थित होता असं त्याची आई म्हणते. शिवराज दिवटे हाच याच्यातला मुख्य आरोपी आहे आणि त्याच्यामुळेच भांडणं झाली असं देखील या Chhaya Munde यांनी म्हटलेलं आहे. शिवाय त्यांनी इतकंही म्हटलंय की माझ्या मुलाला आधी जलालपूर ग्रामस्थांनी मारलं आणि त्यानंतर मग शिवराज दिवटे याला उचलून माझ्या मुलानं त्याला माळरानावर नेलं आणि तिकडं मारलं. खरं म्हणजे ती त्याची चूक झाली हे त्यांनी मान्य केलेलं आहे आणि असं त्यांनी करायला नको होतं, त्यांनी पोलिसात तक्रार द्यायला पाहिजे होती, पण त्यांनी ते तसं केलं नाही. तो अजून लहान आहे, हूड आहे, अजून तो नादान आहे असं त्याच्या आईनं म्हटलेलं आहे. आता त्याच्या आईचं आणखी असं म्हणणं आहे की ज्याला म्हणजे माझ्या मुलाला ज्यांनी मारलं त्यांना देखील अटक व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर देखील माझ्या मुलाच्या अंगावर जशा केसेस दाखल झालेल्या आहेत, जी कारवाई झालेली आहे तीच कारवाई आणि केसेस त्यांच्यावर पण दाखल व्हायला पाहिजेत. त्यामध्ये मग काही नावं देखील घेतली, एकूण म्हणजे भागवत साबळे, सुरेश साबळे यांच्यासह आठ जणांवर आता परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांचं असंही म्हणणं आहे, जर यांना अटक केली नाही आणि माझ्या मुलाला न्याय मिळाला नाही तर मी या पोलीस स्टेशन समोर पेट्रोल अंगावर ओतून घेऊन पेटून देईन, जीव देईन वगैरे. आता हे जे Chhaya Munde यांनी सांगितलेलं ही तक्रार अठरा तारखेला देण्यात आली. आजची तारीख आहे वीस, सोळा तारखेला हा प्रकार घडला. पहिला व्हिडिओ व्हायरल झाला तो शिवराज दिवटे याला मारहाण करतानाचा. नंतर रविवारी एक व्हिडिओ व्हायरल झाला तो Samadhan Munde याला मारहाण होतानाचा. आता हे दोन्ही व्हिडिओ एकाच दिवसाचे आहेत का? Samadhan मुंडेला त्याच दिवशी मारहाण झाली आहे का? शिवराज दिवटे याला सोळा तारखेला मारहाण झाली आहे तर मग त्याच्या आधी जर ही मारहाण झाली असेल तर शिवराज दिवटे याला मारहाण करताना तो Samadhan Munde त्याला विचारतोय की दोन टाके पडले, पाठ फोडली असं तो म्हणतोय. याचाच अर्थ त्याच्यानंतर अगदी एक दोन तासामध्ये यांनी शिवराज दिवटेवर पाळत ठेवून त्याला उचलून नेऊन त्याचं अपहरण करून त्याला मारलंय. मग ही पाठ फोडली किंवा दोन टाके पडले वगैरे असं तो म्हणतोय. मग त्या दरम्यान तो कुठे दवाखान्यात गेला का? त्या दवाखान्यात गेल्याची तो दवाखाना कुठला होता, त्याची तारीख काय होती? मग ती तारीख आणि त्यांनी जो रविवारी व्हायरल झालेला व्हिडिओ आहे Samadhan मुंडेला मारहाण करतानाचा ते कुठे मॅच होतंय का? कारण की जो व्हिडिओ व्हायरल होतोय रविवारचा Samadhan Munde याला मारहाण होतानाचा, त्यात दिसतंय की केस उपटतायत, त्याला मारतायत वगैरे, लाताबुक्क्यांनी मारतायत, काठीने मारतायत. पण त्यामध्ये जी सोळा तारीख दोन वाजून पाच मिनिटांनी असं मेन्शन करण्यात आलेलं आहे, तर त्यानंतर याला चार वाजता उचलण्यात आलं, तर या दोन तासात तो कुठल्या दवाखान्यात गेला याची चौकशी व्हायला पाहिजे, जेणेकरून त्याच दिवशी Samadhan मुंडेला मारहाण झाली आहे का याचं उत्तर आपल्याला मिळू शकेल. खरं म्हणजे आता पोलीस त्या दिशेने तपास करत असतीलच, पण त्याची आई एवढं म्हणतीये की ही सगळी बारक्या पोरांची भांडणं होती, सगळ्या बारक्या पोरां शिवराज दिवटेला मारत होते, इथं माझ्या मुलाला मात्र मोठ्या माणसाने मारलं, इथं मोठ्या माणसांचा काही संबंध होता वगैरे, माझ्या मुलाने त्याला उचलून नेलं आणि त्याला मारलं कारण की त्याने आधी मारलं होतं आणि शिवराज दिवटे हाच या प्रकरणातला मुख्य आरोपी आहे असं त्याची आई म्हणतीये, त्याच्यामुळेच भांडणं लागली असं देखील आई म्हटलेली आहे. त्यामुळे आता नेमकं या प्रकरणात काय घडलंय का, निम्मा पार्ट पहिला म्हणजे त्याच्या आधीचा जो काही घडलेला आहे तो आधीचा भाग आपल्याला बघायलाच मिळाला किंवा कळलेलाच नाही अशी आत्तापर्यंतची परिस्थिती आहे. नेमकं या भांडणाला कुठून सुरुवात झाली, नेमकं हे प्रकरण कुठून सुरुवात झालं याचा तपास आता पोलीस करतीलच. पण महत्वाचा मुद्दा असा की मुलं कुणाची असोत त्याला जातीचा रंग द्यायचा काही संबंध आहे.
Chhaya Munde जी त्यांची आई आहे समाधान मुंडेची, त्या देखील म्हणालेल्या त्याचा जातीपातीचा काही संबंध, वेगवेगळ्या समाजाची पोरं आहे त्याच्यात. आणि शिवराज दिवटेचे वडील देखील हेच सांगतायत, याच्या जातीपातीचा काही संबंध आहे. पण तसं पाहिलं तर कराड, दिवटे, मुंडे आमची भाऊबंदकी आहे, लग्नात बाहेर घेऊन जातो आम्ही एकमेकांना पिढ्याने पिढ्या, असं देखील ते म्हटलेले आहेत. त्यामुळे याच्या जातीपातीचा संबंध नाहीये. मग याच्या मागे काही वेगळं कारण आहे का? शिवराज दिवटे म्हणतोय की मी यांना ओळखतच नाहीये. आता जेव्हा शिवराज दिवटेला समाधान मुंडे आणि त्याची टोळकी मारतीये त्यावेळी समाधान मुंडे देखील त्याला त्याचं नाव विचारताना दिसतोय. याचा अर्थ शिवराज दिवटे कोण किंवा त्याची ओळख यांची काय आहे का का नाहीये हे देखील क्लिअर होत नाहीये. त्यामुळे या प्रकरणाला नेमकी मूळ सुरुवात कुठून झाली, या प्रकरणात नेमकं आत्ता ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे ते जर ताब्यात आले तर त्यातनं हे क्लिअर होईल पहिली मारहाण कधी कुणाला झाली आणि कोणत्या कारणावरनं झाली. आणि ते जर समोर आलं तर नक्कीच या प्रकरणामध्ये आपल्याला अक्षरशः मुळाशी जाता येईल, कारण की आता तसं पाहिलं तर दोन्ही बाजूनी तक्रारी दाखल झालेल्या आहेत. शिवराज दिवटे याच्यावर अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात उपचार चालू आहेत. त्याच्या छातीत दुखतंय, त्याचा डावा डोळा देखील दुखतोय, त्याला उघडताना त्रास होतोय वगैरे असं त्यांनी प्रसारमाध्यमांशी देखील बोलताना सांगितलेलं आहे. पण महत्त्वाचा मुद्दा हाच की याला कोणताही जातीय रंग देण्याचा संबंध नाहीये. दुसरी गोष्ट, जे सुरेश धस यांनी काल जे गंभीर आरोप केले की ही पोरं पूर्णपणे नशेत असतात, सहा सात तास नशा करतात, ओठ कापून त्यामध्ये नशेची गोळी ठेवतात आणि त्यातूनच हा प्रकार झाला असं सुरेश धस यांचं म्हण यांचं म्हणणं आहे. ते या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांना देखील भेटणार आहेत आणि आपली भूमिका मांडणार आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बैठकीत देखील ते हा विषय मांडणार आहेत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता या सगळ्यांचा वाल्मिक कराड याच्या गँगशी संबंध आहे का, या सगळ्यांचा गित्ते गोट्या गित्ते याच्याशी काही संबंध आहे का, याचं पोलीस तपासात पुढे निष्पन्न होईलच. पण सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे की ही ज्युनियर गँग आहे, ही बी टीम आहे. त्यामुळे आता इकडे करुणा मुंडेंनी पण आरोप केलेला आहे की हे सगळे धनंजय मुंडेंचेच गुंड आहेत, त्यांनी पोचलेले गुंड आहेत, जवळपास दहा हजार गुंड त्यांनी पोचलेले आहेत वगैरे असे बरेच आरोप झालेले आहेत. आता प्रश्न हा उरतो की नेमकं या पोरांना नशा करण्यासाठी गांजा, ड्रग्ज या नशेच्या गोळ्या मिळतात कशा? मग हे देणारं रॅकेट काही बीड जिल्ह्यात आहे का, परळीत आहे का? त्या अनुषंगानं देखील पोलिसांनी तपास करणं अत्यंत गरजेचं आहे. तसं असेल तर अत्यंत गंभीर आहे, कारण की काही दिवसांपूर्वीच नवनीत कावत यांच्याच घरामध्ये त्यांच्याच सुरक्षा रक्षकानं गांजा ओढतानाच स्वतः एस पींनी पाहिलं होतं आणि नंतर त्याला निलंबित देखील करण्यात आलं. आता प्रश्न हा उरतो की पोलिसांकडे हा जो गांजा येतोय, मग जेव्हा जी छापेमारी होते किंवा धाड टाकली जाते अवैध धंद्यांवर, त्यावेळी काय पोलिसांचं आणि या अवैध धंदावाल्यांचं काही नेक्सस आहे का? यामध्ये ही पोरं भरडली गेलेली आहेत का? या पोरांना सहज कसा काय गांजा, ड्रग्ज आणि नशेच्या गोळ्या उपलब्ध होतात? बरं, यांची वय पाहिली तर हे अगदी लहान आहेत, ही मुलं काय फारशी मोठी देखील नाही आहेत. मग अशा मुलांकडून ही जर अशी नशेची गोळी सेवन केली जात असेल आणि त्यातून जर असे मारहाणीचे प्रकार घडत असतील तर हे भयावह चित्र आहे. बीडमध्ये एकतर आधीच अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडतायत, त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी स्वतः अजित पवार, नवनीत कावत प्रयत्न करतायत आणि आता त्यात अशी जर एखादी नवीन टोळी जी लहान मुलांपासून तयार झालेली आहे, हीच जर टोळी उद्या अशीच मोकाट सोडली गेली तर भविष्यात याचं रूपांतर मोठ्या टोळीमध्ये होऊ शकतं. त्यामुळे हे सगळं टाळायचं असेल तर पहिल्यांदा या गोष्टीला कोणी जातीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये. याच्यात विशेष जातीचा विषयच नाहीये, याच्यात आहे तो गुन्हेगारी स्वरूपाचा, गुन्हेगारी प्रवृत्तीचा, आणि ती गुन्हेगारी प्रवृत्ती पहिल्यांदा ठेचून काढायला पाहिजे. त्यातून ही मुलं कशी सुटतील यासाठी त्यांचं खरं म्हणजे प्रबोधन व्हायला पाहिजे आणि त्यांना या संदर्भामध्ये खरं म्हणजे एक क्लिअर केलं पाहिजे की तुम्हाला जर हे सगळं पुरवलं जातंय नशाबाज किंवा काय ज्या नशेच्या गोळ्या, तर या कुठून येतात याचा तपास व्हायला पाहिजे. याचं नेक्सस काय, याचं कनेक्शन काय आहे? बीड जिल्ह्यात अशी काही टोळी कार्यरत आहे का जी लहान मुलांना हाताशी पकडते, त्यांना गोळ्या देते, त्यांना नशा करायला लावते आणि असले उद्योग घडवून आणते? या सगळ्या संदर्भात याचा पण तपास व्हायला पाहिजे, याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नेमकं या प्रकरणामध्ये काय चाललंय, शेवट जो आपण शेवटचा व्हिडिओ पाहिला शिवराज दिवटे याला मारहाण करतानाचा, त्याच्या आधी Samadhan Munde याला मारहाण झाली तोही व्हिडिओ आलाय. त्यामुळे आता नेमकं या दोन व्हिडिओंचं काही कनेक्शन आहे का? शिवराज दिवटेमुळे भांडणं झाली असं Samadhan Munde यांची आई याची आई म्हणतीये, तर त्यांचं जे म्हणणं आहे तेही तपासून पाहायला पाहिजे. याच्यात शिवराज दिवटे याचा काय रोल आहे? या सगळ्या गोष्टींची चौकशी झाल्याशिवाय, तपासाच्या मुळापर्यंत गेल्याशिवाय या गोष्टीची धागेदोरे सापडणं शक्य नाहीये. आणि याच दरम्यान आता स्वतः बीडचे जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हा अधीक्षक त्यांनी एक आवाहन देखील केलेलं आहे. खरं तर यांचं असं म्हणणं आहे छाया मुंडेंचं की माझा मुलगा हा त्याचा मित्र ऋषिकेश गिरी याला टू व्हीलरवर सोडायला निघाला होता. तो जलालपूरमध्ये गेल्यानंतर त्या चौकात त्याला अडवण्यात आलं आणि मग त्याला मोठ्या माणसांनी मारहाण केली, बेल्टनं, काठीनं, केस उपटून, लाथाबुक्क्यांनी वगैरे, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं याच छाया मुंडे यांच्या तक्रारीवरून आता परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये आठ जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. आता नेमकं याचा तपास पुढे काय होणार आहे, काय आहे, हे सगळं पोलीस तपासात क्लिअर होईलच. पण या सगळ्या संदर्भामध्ये स्वतः जे बीडचे एस पी आहेत त्यांनी एक प्रतिज्ञा प्रसिद्धीपत्रकच काढलेलं आहे आणि त्यात स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे, बीड जिल्ह्यातील सामाजिक सलोखा आणि कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करण्यासाठी आता बीड पोलिसांनी मोठा निर्णय घेतलाय. सोशल मीडियावर जातीय तेढ निर्माण करणाऱ्या किंवा समाजात भेदाभेद पसरवणाऱ्या पोस्ट करणाऱ्यांवर आता कडक नजर ठेवली जाणार आहे. हे खरं म्हणजे बीडवासियांनी लक्ष द्यायला पाहिजे या गोष्टीकडे. मी प्रसिद्धीपत्रक त्यांचं वाचून दाखवतोय. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात सोशल मीडियावर विविध धार्मिक किंवा सामाजिक घटकांबद्दल आक्षेपार्ह व्हिडिओ, फोटो आणि मजकूर शेअर केला जात असल्याचं समोर आलंय. यातील काही पोस्टमुळे जिल्ह्यात तणाव निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळं या प्रकारांना वेळीच आळा घालण्यासाठी पोलिसांनी सोशल मीडिया मॉनिटरिंग अधिक प्रभावी केलं आहे. पोस्ट संदर्भात सायबर पोलिसांकडून सतत निरीक्षण सुरू आहे. कोणतीही चुकीची माहिती, अफवा किंवा द्वेषमूलक मजकूर पोस्ट करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. त्यामुळे समाजातील शांतता भंग होणार नाही याची खबरदारी घेतली जात आहे. दरम्यान बीड जिल्ह्यातील जलालपूर परिसरात धार्मिक कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर दोन गटांमध्ये वाद झाला आणि त्याचं रूपांतर मोठ्या हाणामारीत झालं. या घटनेत शिवराज दिवटे या तरुणाला दहा ते बारा जणांच्या टोळक्यानं बेदम मारहाण केली. सध्या त्याच्यावर अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी त्वरित कारवाई करत सात संशयितांना ताब्यात घेतलंय. या घटनेला अनुसरून आणखी एक गुन्हा परळी शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. शिवराज दिवटे याच्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रकरणात सहभागी असल्याचा आरोप समाधान मुंडेवर होता. मात्र त्याच समाधान मुंडेलाच मारहाण झाल्याची तक्रार त्याच्या आईनं आता पोलिसांकडे दिलेली आहे. या तक्रारीवरून भागवत साबळे, सुरेश साबळे यांच्यासह आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाधानला लाथाबुक्क्याने आणि बेल्टनं मारहाण करण्यात आल्याचं तक्रारीत नमूद आहे. या दोन्ही घटनांमुळे जिल्ह्यात तणाव निर्माण होऊ शकतो याची शक्यता लक्षात घेता पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी सोशल मीडियावरही कडक लक्ष ठेवायला सुरुवात केली आहे. नागरिकांनी कोणतीही माहिती शेअर करताना आधी तिची खातरजमा करावी असं आवाहन देखील पोलिसांकडून करण्यात आलंय. एकंदरीत या सगळ्या प्रकरणाचा विचार केला तर शिवराजला जी मारहाण झाली त्याच्या आधी समाधानला मारहाण झाली होती. या दोन मारहाणींचा काही संबंध आहे का हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत या प्रकरणाचं मूळ लक्षात येणार नाही. अर्थात बीडचे पोलीस या दोन्ही गुन्ह्यांतील आरोपींना पकडण्यासाठी सज्ज आहेत. त्यांचा कसून शोध सुरू आहे. ते सापडल्यानंतर, ताब्यात आल्यानंतर निश्चितपणे या प्रकरणाचं मूळ हाती लागल्याशिवाय राहणार नाही. अर्थातच पुन्हा भेटूयात नव्या लाईव्हमध्ये. नवं लाईव्ह, नवी मांडणी. पाहत रहा टॉप न्यूज मराठी.